सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
दिनांक बारा एप्रिल रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती येथील नोंदणीकृत व्यापाऱ्यांनी संप असल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कांदा खरेदी न करता खाजगी ठिकाणी कांदा खरेदीचा निर्णय घेतला होता. या निर्णयाला शेतकऱ्यांनी देखील पाठिंबा दिला होता. मात्र या उत्पन्न बाजार समिती बाहेरील लिलाव प्रक्रियेला हमाल व व्यापारी यांनी तीव्र विरोध केल्यामुळे शेतकरी व हमाल व्यापारी यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत देखील झाले. या ठिकाणी चित्रीकरण करण्यासाठी गेलेले पत्रकार सुदर्शन खिल्लारे व दीपक सोनवणे यांना जमावमधील काहींनी धक्काबुक्की देखील केली. त्यानंतर पोलिसांचे पथक या ठिकाणी दाखल झाले. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी फौजफाटासह दाखल होत परिस्थिती नियंत्रणात केली. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले.
रमेश निवृत्ती गायकवाड बोलतो. इडं पंधरा दिवसापासून मार्केट बंद असल्यामुळं आमच्या खर्चाचे एकदम अडचणी आहे. सगळे शेतकरी अडचणीत आलेले, व्यापाऱ्यांनी इडं खाजगी जागेवर घेतले तर आमची कुठलीही अडचण नाही आहे. ते मार्केट कमिटीतच गेलो पण आम्हाला अशी काही गरज नाही आहे. काय तिकडं जाऊन साधं एक फाळका जरी पाडला तर दोनशे रुपये एक फाळका भरायचे घेते मार्केट कमिटीवाले. इकडे घेऊ द्या ना खाजगी याच्यामध्ये व्यापारी घेतात ना, आमची कुठली अडचण नाही आहे. लगेच ताबडतोब व्यापाऱ्यांनी आत्ताच्या आत्ता मार्केट चालू केलं पाहिजे. इथं खाजगी जागेवर तर खाजगी मालक घेऊन देतोय तर तुमची काय अडचण? मार्केट कमिटीत काय संबंध आला इथं? हां, आणि पैसे रोख देते ना मार्केट कमिटी इथं जागेवर. हां, व्यापारी लगेच ताबडतोब पैसे देते. ते मार्केट कमिटी तिकडे जाऊ द्या, मार्केट कमिटी महिना महिना लावत असेल तर बंदच ठेवायचं का आम्ही? हां हां इकडं शेतकऱ्यांना एक एक दिवसाचं पडलंय, पाच पाच मिनिटाचं पडलंय.
शेतकऱ्यांना मिनिटं मिनिटाला पैसे लागू राहिले.
मार्केट एंडचे पैसे भरायचे तर घरी जप्त्या येऊ राहिले लोकांच्या. काय माझी स्वतःची परिस्थिती सांगतो, मला तीन लाख रुपये बँकेचे भरायचे पैसे नाही आज माल विकायसाठी.
लगेच.
पंधरा दिवसापासून मार्केट बंद आहे, काय करायचं शेतकऱ्यांनी? हा, हे आम्हाला येतील, मापारी येतील, हे त्यांच्यासाठी तिकडे पाहतील, ते मार्केट कमिटी तिकडे आत्महत्या करू त्यांना तिकडे जाऊन आम्हाला काही घेणं नाही आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात आमची सर्वांची व्यापाऱ्यांची पूर्ण nashik जिल्ह्यांच्या व्यापाऱ्यांची मीटिंग झाली, पण त्यात योग्य तोडगा न निघाल्यामुळे व्यापाऱ्यांनी प्रायव्हेट जागेवर लिलाव करण्याचे ठरवले. तसेच गु-, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर nashik जिल्ह्यात सर्व, सर्वत्र मार्केट चालू झाले आणि येवल्यात आज मार्केट पहिला दिवस आहे, आज चालू झाला आहे, सुरळीत पार पडलेला आहे आणि इथे कोणत्याही प्रकारची हमाली तोलाई न कापता व्यापार, अ, शेतकऱ्यांना रोख स्वरूपात पेमेंट देण्यात येणार आहे आणि, अ, आ-, याच्यापुढे र-, लिलाव असंच सुरळीत चालू असणार आहे. साडेचार वाजता दुपारून लिलाव असणार आहे आणि उद्या सदा सकाळी दहा वाजता इथं लिलाव असणार आहे.
Jagar जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.